नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी Sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आहे शनिवार आणि शनिवारी कर्जतमध्ये आठवडी बाजार भरतो, तर तिथे चाललो आहे. तर चला तुम्हाला पण सर्वांना मी घेऊन जातो. मंडळी आता कडावमध्ये पोचलो आहे आपण. हा आहे कडाव बाजार. आपल्याला जायचे आहे कर्जतला, तर हा इकडे कर्जत जाणारा रस्ता आहे कर्जतला. मंडळी हा आहे मार्केवाडी गाव. मंडळी आताच कर्जतमध्ये पोचलो आहे आणि आता आपण जात आहोत बाजारामध्ये. आठवडी बाजार आहे तिथे जात आहोत आपण. चला आता हे आहे फ्रूट फलांचं दुकान आहे. इकडे पहा कसे भाजी घेऊन बसले आहेत. हे पहा प्रत्येक ठिकाणी भाजी आहे. इकडे कांदे बटाटे आहेत. हा वीस रुपये पाव. इकडे पहा हा हे आहेत कांदे बटाटे विकणारे. हा इकडे आहेत कलिंगड. पहा किती कलिंगड आहेत. द्राक्षे. मावशी कशी आहे मावशी मेथी? मेथी पन्नास दोन आहेत. आणि कोथिंबीर इकडे आहे लोणचा. इकडे बघा काय काय आहे. हे पहा सर्व काही भेटत आहे तिथे बाजारामध्ये. इकडे पहा बटर, टोस्ट बटर, खारी वगैरे सर्व भेटत आहे. कसे हो खारी कशी? पस्तीस भाव सत्तर अर्धा सेम.
व्हिडिओ शूट करतो यूट्यूबला यूट्यूबला. आपण आता टोस्ट घेत आहेत पाव किलो. इकडे मसाले वगैरे भेटतात बाजारामध्ये. आठवडी बाजार आहे कर्जतमधील. हे पहा मसाले, अख्खे मसाले आहेत. इथे लाल मिरची आहे, हळद आहे, सर्व भेटतं इथे. हे पहा सफेद कांदे, लसूण पण मस्त चांगले मोठे आहेत.
अय संप अय शंभर चार किलो आहे.
लिंबू मला भेटले नाही. खूप मोठा बाजार असतो कर्जतमध्ये, आठवडी बाजार. इकडे पहा मेथी किती आहे बघा, मेथी, कोथिंबीर. हो, शेकट्याची शेंग कशी आहे? शेकट्याची शेंग घेत आहे आता. आता आपण भोपळा घेत आहे, लाल भोपळा. मंडळी आता लिंबू सरबत घेत आहे. खूप गरमी आहे ना, त्याच्यामुळे लिंबू सरबत घेत आहे मी आता. मंडळी आजचा दुसरा दिवस आहे आणि व्हिडिओ संपवायची राहिली होती म्हणून ही व्हिडिओ एंड करतो. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखी अशाच एक चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा परत भेटू. चला मंडळी, बाय बाय.